मोकाट जनावरांच्या हल्ल्यात कळवणला एका ज्येष्ठ नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू, तर एक गंभीर जखमी. राज्यातील महत्त्वाच्या शहरांमध्ये मोकाट जनावरांचा सुरू झाला सुळसुळाट. मोकाट जनावरांची मजल निरपराध लोकांना जीवे मारण्यावर गेली. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा. राज्यातील महत्त्वाच्या मोठ्या शहरांमध्ये मोकाट जनावरे या समस्येने डोकं वर काढले आहे. मोकाट जनावरांमध्ये गाय, गोमाता, बैल, सांड, वासरे यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. ही मोकाट जनावरे या शहरांमध्ये टोळक्याने फिरतात. गल्ली, बाजारपेठ, मेन रोड, हायवे कुठेही मुक्त संचार करून प्रसंगी रास्ता रोको आंदोलन देखील करतात. मोकाट जनावरांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना, महिला, पुरुषांना, शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. ही मोकाट जनावरे तर आता निरपराध लोकांच्या जीवावर उठली आहेत. नाशिक जिल्ह्यातील कळवण शहरात मोकाट जनावरांच्या टोळक्यातील एका जनावराने भालचंद्र रघुनाथ मालपुरे या ज्येष्ठ नागरिकावर हल्ला केला. या हल्ल्यात मालपुरे गंभीर जखमी झाले, त्यातच त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. दुसऱ्या एका ज्येष्ठ नागरिकालाही मोकाट जनावराने हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. या ज्येष्ठ नागरिकावर देखील उपचार सुरू आहे. CCTVत कैद झालेल्या एका घटनेत तर पती पत्नी मुले गाडीजवळ उभी करून थांबलेले दिसत आहेत. बाजूने एक मोकाट बैल येऊन एका व्यक्तीला शिंगाने उचलून भर हायवेवर आपटत आहे. हे दृश्य कैद झाले आहे. मोकाट जनावरांची शहरातील वाढती संख्या आणि त्यांची हल्ल्यांची संख्याही वाढतच आहे. या मोकाट जनावरांमुळे अजून किती जीव जाण्याची वाट स्थानिक प्रशासन बघत आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवणसह सटाणा, मालेगाव, पिंपळगाव बसवंत, लासलगाव, मनमाड, नांदगाव, चांदवड, देवळा, दिंडोरी, सिन्नर, येवला या सर्वच प्रमुख शहरांमध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट सुरू असून येथील स्थानिक स्वराज्य संस्था, प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. वरील घटनेप्रमाणे निरपराध लोकांवर हल्ले होत आहेत हे उघड्या डोळ्याने बघत आहे. कारवाई मात्र शून्य आहे. बाजार दिवशी तर हे जनावरे बाजारात घुसून प्रचंड माजमस्ती दाखवीत धुमाकूळ घालून महिला नागरिकांना त्रास देतात. राज्यात गोमातेच्या नावाखाली अनेक गोशाळांना अनुदान देणगी मिळते. मग ही सर्व मोकाट गोमाता, बैल, सांड, वासरे लोकवस्तीत टोळक्याने धुडगूस घालत असताना त्यांना गोशाळेची वाट का दाखवली जात नाही, असा प्रश्न उपस्थित होतो.